बांगलादेशातील हिंदू अल्पसंख्याकांच्या मानवाधिकारांच्या संरक्षणासाठी तळोदा येथे मूकमोर्चा व प्रशासनाला निवेदन देण्यात आले. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना निवेदन सादर करून बांगलादेशातील हिंदू अल्पसंख्याकांवर होणाऱ्या धार्मिक अत्याचार आणि मानवाधिकार उल्लंघनाच्या घटनांवर लक्ष घालण्याची मागणी केली. याबाबत तळोदा येथील दत्त मंदिरापासून ते मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीच्या परिसरापावेतो मूकमोर्चा काढण्यात आला. तहसील प्रशासनाला निवेदन देण्यात आले. निवेदनात हिंदू मंदिरावरील हल्ले, महिलांवरील अत्याचार तसेच इस्कॉनच्या चिन्मय कृष्ण महाराज यांच्यावर झालेल्या अन्यायाचा उल्लेख आहे. यामुळे बांगलादेशातील हिंदू समुदाय असुरक्षित असल्याचे म्हटले आहे. हिंदू मंदिरांचे संरक्षण सुनिश्चित करणे, चिन्मय कृष्ण महाराज यांची तात्काळ सुटका, हिंदू महिलांवरील अत्याचार थांबविण्यासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रयत्न करणे अशा महत्त्वाच्या मागण्या नोंद आहेत. तर मोर्चेकरांनी एक रहेंगे सेफ रहेंगे, बांगलादेशी हिंदू पर अत्याचार बंद करेंगे, हिंदू के हत्यारे बांगलादेश के आतंकवादी अशा पद्धतीचे फलक झळकवले. या मोर्चात महिलांचा मोठा सहभाग दिसून आला.
बांगलादेशमध्ये हिंदू समाजावर होत असलेल्या अन्वयित छळाच्या निषेधार्थ सकल हिंदू समाज तळोद्याच्या वतीने आज मूकमोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. मूकमोर्चाचा समारोप करून आज सन्माननीय तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. आज आंतरराष्ट्रीय मानवाधिकार दिवसाच्या पार्श्वभूमीवर बांगलादेशमधील हिंदू समाजाला न्याय मिळावा आणि मानवाधिकार परिषदेने याच्याकडे लक्ष घालावं हा मुख्य हेतू घालून आज या सकल हिंदू समाजाच्या वतीने मूक मोर्चाचे आयोजन करण्यात आलं होतं. आंतरराष्ट्रीय स्तरावरून हिंदू समाजाला अस्थिर करण्याचं जे षडयंत्र आहे यामागे जॉर्ज सोरस याचं परिपूर्ण योगदान असून या जॉर्ज सोरसवर कारवाई व्हावी अशी मागणी सकल हिंदू समाजाच्या वतीने देखील आज करण्यात आलेली आहे.